सॉरी, माफ करा, रघुनाथ पाटील यांनी स्वखर्चाने त्यांच्या कुटुंबाने हे आई भवानी मातेचं देऊळ त्या ठिकाणी बांधलं होतं. त्या देवळाला आज 25 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्या माध्यमातून त्यांच्या परिवारातर्फे आणि वाडवली गाव जरीमरी गावदेवी नवरात्र उत्सव मंडळ यांच्या माध्यमातून वाडवली गाव ग्रामस्थ मंडळ यांच्या आणि वाडवली गाव मित्र मदतीने या ठिकाणी वाडवली गावचे सुपुत्र, आमचे शिवसेनेचे उपनेते ॲडव्होकेट सुबोधसाहेब आचार्य हे देखील या ठिकाणी पूर्ण वाडवली गावातील नागरिकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी या भव्य पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. आई भवानी मातेच्या देवळातनं आई जरीमरी मातेच्या देवळापर्यंत पालखी गेली. नंतर आई जरीमरीच्या देवळापासून आई गावदेवी मातेला ही आपल्या बहिणीला भेटासाठी पालखी या ठिकाणी आलेली आहे. आपण बघितलं असाल उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी असतील, आमचे लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मंडळाचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर शरदभाऊ आचार्य यांचं हे गाव आहे आणि त्यांच्यानंतर सुबोधसाहेब आचार्य यांनी हा वारसा पुढे चालवलेला आहे आणि ते आवर्जून स्वतः या ठिकाणी सर्व या भव्य पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित झालेल्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देण्यासाठी आपण
आमच्या सासऱ्याने या मंदिराची स्थापना केली. 25 वर्ष पूर्ण झालं आणि माझ्या मुलाने या पूर्ण मुकुट सगळं चांदीचं मुकुट बसवलं. पूर्ण स्वतःच्या श्रद्धेने केलेलं आहे आणि गाववाल्यांनी पण आम्हाला स्वतःहून सहकार्य केले. पूर्ण त्यांनी हौशेने स्वतःचं म्हणजे पूर्ण मॅचिंग साड्या, पूर्ण लेझिम, पूर्ण पूर्ण स्वतःहून ते कार्यक्रम आमच्याकडे केले आणि तुम्ही तर बघितलेलंच आहे.
बघितलं मी डोळ्यांनी.
आणि आमच्या सासऱ्याने एक आमच्यासाठी खूप चांगली महत्वाची गिफ्ट आणि अशी केली आमच्यासाठी की आमचं त्या सासऱ्यांमुळे देवी आली आणि देवीमुळे आमचं नाव होतं आणि त्यांचीच आमच्यावरती श्रद्धा राहावी आणि आमच्यावरती आशीर्वाद राहावा हीच आमची इच्छा आहे. आम्ही त्यांना स्वतःहून असं मनापासूनच आभार करतो की त्यांच्यामुळे आम्हाला आज हे नाव मिळालं, पाटील परिवार.
तुमचं नाव झालं?
नाव दीपक महेश्वरी आहे.
किती वर्षापासून करतात?
आता हे कार्यक्रम आहे, गावकरी लोक करतात, 7 वर्ष झाले. नेहमी ते दरवर्षी करताय आणि मी याचा सहभाग होत आहे.